सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.
जय भीम, नमो बुद्धाय. मी भदंत शिलबोधी थेरो आज समाजातील सर्व उपासक उपासिका, भीमसैनिक आणि भिक्षू संघाला नम्र विनंती करतो आणि सूचना करतो, आमंत्रित करतो की आयुष्यमती ज्योतिताई गायकवाड व सत्यकाम पवार हे दिनांक 14 एप्रिलपासून आमरण उपोषणास बसले आहे. परंतु त्याही अगोदर दिनांक 5 फेब्रुवारीपासून घर छोडो आंदोलन केलेलं आहे. हे सर्व आंदोलन आमरण उपोषण एवढ्यासाठीच की तहसील कार्यालयामध्ये शहापूर तालुक्यामध्ये, जिल्हा ठाणे या शहापूर तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं स्मारक बनावं यासाठी जागा मिळावी म्हणून हे सगळं आंदोलन उपोषण चालू आहे. आणि आजपासून मी भदंत शिलबोधी दिनांक 17 तारखेपासून या ताईच्या चालत असलेल्या उपोषणाला पाठिंबा देऊन स्वतः मी सुद्धा उपोषणास बसलेलो आहोत. तर सर्वांनी मोठ्या संख्येने या उपोषणास पाठिंबा देऊन 24 तारखेला एक आंदोलन ठेवलेलं आहे. 24 तारखेला तहसीलला टाळे ठोको आंदोलन ठेवलेलं आहे. जर कधी इथला तहसीलदार आम्हाला न्याय देत नसेल तर त्यांना ऑफिसमध्ये यायची काही गरज नाही. म्हणून टाळे ठोको आंदोलनाला आपण सर्वांनी 24 तारखेला शहापूर या ठिकाणी यावं एवढी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.